नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. यवतमाळ जिल्ह्यात समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ यामध्ये अनागोंदी कारभार सुरू असून सदर कार्यालयात शिक्षण विभागाप्रमाणेच शालार्थ आय डीचा महाघोटाळा उघडकीस येणार आहे. समाज कल्याण विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात जिल्हा परिषद मुख्याधिकारी पत्कीसाहेब यांना मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापूर यांनी निवेदन देऊन समाज कल्याण अधिकारी व त्यांच्या कार्यालयाची उच्चस्तरीय चौकशी समितीमार्फत चौकशी करून राज्यातील मोठ्या बोगस I D घोटाळ्याची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर कार्यालयामार्फत स्वर्गीय सीतारामजी कचरे पाटील अपंग विद्यालय सुकळी, तालुका आर्णी, अपंग विद्यालय बाबुळगाव, मूकबधीर निवासी विद्यालय तालुका महागाव, पुरुषोत्तम इंगोले मतिमंद निवासी विद्यालय दारव्हा, तसेच सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळात सदर कार्यालयामार्फत प्रकरणात शालार्थ I D करण्यासाठीचा मोठा घोटाळा आहे. यामध्ये शालार्थी I D करण्यासाठी सदर प्रकरण यवतमाळ येथून अमरावती येथे मान्यता प्राप्त होऊन पुणे येथे पाठविणे गरजेचे असते. त्यानंतर सदर प्रस्ताव मुंबई येथे जाऊन शालार्थ आय डीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येते. परंतु समाज कल्याण ऑफिस यवतमाळ मार्फत सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळात वरीलप्रमाणे तसेच अन्य शाळेतील भरती प्रकरण अमरावती, पुणे येथे न पाठविता थेट मुंबई येथे जाऊन बोगस शालार्थ I D तयार केल्याचे प्रकरण असून यामध्ये प्रामुख्याने दारव्हा येथील मतिमंद विद्यालय, अस्मा बौद्धिश मतिमंद विद्यालय दारव्हा, महागाव मतिमंद विद्यालय, उमरखेड येथील मतिमंद विद्यालय, पोफाळी ढाणकी येथील शाळेतील प्रस्ताव प्रकरणात एन ओ सी आल्यानंतर थेट सदर प्रकरणात आदेश नसताना सुद्धा वैयक्तिक मान्यता देण्यात आली असून याची सुद्धा चौकशी करण्यात यावी. या सर्व भरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झाली असून दोन हजार तेवीस ते पंचवीस या काळात सर्व शाळांना आलेल्या एन ओ सीची चौकशी करावी अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापूर यांनी निवेदनातून केली आहे.
यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत समाज कल्याण विभागात मोठा एक बोगस शालार्थ I D घोटाळा उघडकीस आला असून मनसेने या संदर्भात आज जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. मनसेच्या वतीने या ठिकाणी गेल्या म्हणजे सन दोन हजार तेवीस ते पंचवीस या वर्षामध्ये जेही शालार्थ I D समाज कल्याण विभागात तयार करण्यात आल्या, त्या शाला शालार्थ आय डीची चौकशी व्हावी. सोबतच एन ओ सी आणि जे प्रस्ताव या समाज कल्याण विभागातर्फे जे सादर करण्यात आले, त्या सर्वांच्या चौकशीची मागणी आज मनसेच्या वतीने करण्यात आलेली आहे.